चला विनंती असेल यायचंय, स्टेज समोर यायचंय, दोन्ही संघांनी यायचंय. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आता थोड्याच वेळात होणार, तरी यायचंय, दोन्ही संघांनी यायचंय, स्टेज समोर यायचंय.
हे पहा, आता आपण बक्षीस वितरण समारंभाकडे जातोय. दोन्ही संघाच्या खेळाडूंना विनंती असेल की लाईनअपमध्ये राहायचं आहे आणि आयोजक कमिटी, आता आपण बक्षीस वितरण समारंभाला सुरुवात करत आहोत. मोरणा क्रिकेट असोसिएशन मोरणा विभाग शिवप्रतिष्ठान Sports मानगाव आयोजित शिवप्रतिष्ठान चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेसाठी आम्हाला जे पंच म्हणून लाभले ते सन्माननीय आदरणीय आमचे संदीप पाटील आणि त्याचबरोबर अजित सर या दोन्ही पंचांना विनंती असेल की आपण याचा आपला मान सन्मान केला जाईल. आयोजक कमिटी आपणास विनंती असेल की सकाळच्या सत्रापासून अत्यंत चांगल्या पद्धतीने ज्यांनी काम पाहिलं ते सन्माननीय आदरणीय आमचे संदीप पाटील साहेब या पंचांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय.
शंकर मोरे साहेब आमचे मान्यवर यांच्या शुभ हस्ते आमच्या पंचांचा सत्कार केला जातोय. तरी विनंती असेल आयोजक कमिटीला आपल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते, ज्यांनी सकाळच्या सत्रापासून अत्यंत चांगल्या पद्धतीने पंचांचं काम पाहिलं,
समालोचन नाही ना, त्यांना हे देणार सत्कार. आणि
शंकर मोरे साहेब दादा आपल्या शुभ हस्ते या दोन्ही पंचांचा सत्कार करायचा आहे, आपणास विनंती असेल.
एकाला सर शंकर.
हा किरण पंचांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय, ज्यांनी सकाळच्या सत्रापासून चांगलं पंचगिरी म्हणून काम केले ते सन्माननीय शंकर मोरे साहेब आपणास विनंती असेल दादा आपल्या शुभ हस्ते दोन मिनिटं थांबायचं आहे. मोरणा क्रिकेट असोसिएशन मोरणा विभाग अंतर्गत शिवप्रतिष्ठान Sports मानगाव आयोजित शिवप्रतिष्ठान चषक अत्यंत चांगलं भव्य दिव्य नियोजन आम्हाला या आयोजक कमिटीकडून पाहायला मिळाले. एक मानाची स्पर्धा होती मानगाव गावची, सर्व मान्यवरांनी सुद्धा चांगली उपस्थिती दाखवली आणि आम्हाला जे पंच म्हणून लाभलेत, जे समालोचक म्हणून लाभलेत, त्यांनी आपलं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्याचबरोबर जे लाईव्ह प्रक्षेपण आम्हाला दावलं त्यांनी सुद्धा चांगलं हे प्रक्षेपण दावलं. ही मानाची स्पर्धा आमच्या मानगावची होती. अत्यंत भव्य दिवस स्पर्धा, सुंदर अशा आकर्षक ट्रॉफी सुद्धा या स्पर्धेमध्ये ठेवण्यात आल्या. थोड्याच वेळात आम्ही बक्षीस वितरण समारंभाला सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी पंचांचा सत्कार होईल, त्यानंतर समालोचक यूट्यूबवाल्यांचा सत्कार होईल आणि पुढील कार्यक्रमास आम्ही सुरुवात करत आहेत. तरी आमच्या टेक्निकल टीमला विनंती असेल की आपला सेटअप पटकन लावायचा आहे. सन्माननीय जे आम्हाला पंच म्हणून लाभले ते सन्माननीय आमचे संदीप पाटील साहेब यांचा सत्कार सन्माननीय आमचे शंकर मोरे साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात येत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवत आहेत, त्यांना मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला जाईल. अत्यंत चांगली स्पर्धा त्यांनी पार पाडली. त्यानंतर सन्माननीय किरण मोरे साहेब आपणास विनंती असेल की दुसऱ्या पंचांचा आपल्या शुभ हस्ते सत्कार करायचा आहे.
संकेत पवार.
लक्ष्मण मोरे साहेब दादा आपणास विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते दुसऱ्या पंचांचा आपण सत्कार करायचा आहे. त्यांना सुद्धा मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन या पंचांचा सत्कार केला. अत्यंत चांगली स्पर्धा या दोन्ही पंचांनी आम्हाला केली. त्यानंतर ज्यांचं आपण दिवसभरात जे समालोचन ऐकलं तेच आमचे संकेत मोरे साहेब अत्यंत भारदस्त आवाजात ज्यांचं सूत्रसंचालन आपण समालोचन ऐकलं ते लक्ष्मण मोरे दादा यांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार केला जाईल. त्यांना सुद्धा मायेची उबदार शाल आणि कोण त्यांचा सत्कार केला जातो या ठिकाणी. त्यांच्या भारदस्त आवाजात हे आपण समालोचन ऐकलं. पुढे
त्यांचा सत्कार अमोल अमोल.
त्याचप्रमाणे आज दिवसभरात आमचे साथी समालोचक विठ्ठल दादा यांनी देखील एक भारदार समालोचक करून आपल्या आपल्याला आज दिवसभरात सपोर्ट केले, त्यांचे देखील तिथे मान सन्मान जाईल. विनंती असेल
अमोल अमोल
अमोल साळुंके साहेबांना विनंती असेल यायचं आहे. आमचे साथी समालोचक विठ्ठल दादा यांचा देखील इथे मान सन्मान आदर सत्कार केला जाईल. आज दिवसभरात त्यांनी देखील चांगली कामगिरी केली, आयोजकांना देखील सपोर्ट केला, त्यांचा देखील इथं मान सन्मान आदर सत्कार केला जाईल.
परत हे यूट्यूबला एक सन्मान चिन्ह पण सांग ते नंतर
तर युट्यूब वाल्यांचा देखील इथं मान सन्मान आदर सत्कार केला जाईल, ज्याने आज दिवसभरात लाईव्ह टेलिकास्ट आज आपल्याला घर बसल्या देखील पाहता यावे असं देखील त्यांनी सहकार्य केलं. त्याचप्रमाणे कोणतीही चूक न करता क्लिअर अँड क्रिस्टल संपूर्ण मॅचेस दाखवले, त्यांचा देखील मान सन्मान आदर सत्कार केला जाईल. संजय
चाळके संजय चाळके.
के साहेबांना विनंती आहे करतो की त्यांनी यायचं आहे, मान सन्मान आदर सत्कार करायचा आहे. मायेची उबदार शाल आणि प्रेमाचे पुष्पगुच्छ देऊन मात्र यांचा देखील मान सन्मान आदर सत्कार केला जाईल.
त्याला शरद.
त्याचप्रमाणे कॅमेरामॅन ज्यांनी आज संपूर्ण दिवसभरात आपल्याला सहकार्य केलं, कॅमेरामॅनचा हाल खूप होतं, कारण ऊन बघत नाही, ताण बघत नाही, जेवण कधी टाइमवरती नसतं, मात्र प्रत्येक प्रत्येकाला सुख देण्याचं, प्रत्येक एक क्रिकेट प्रेमीला ज्याच्याकडून प्रत्येक क्लिप भेटते असं कॅमेरामॅनचे देखील आज आपण कौतुक करू शकतो, त्याचा देखील मान सन्मान आदर सत्कार केला जाईल. शरद दादांना विनंती करेल त्यांनी मान सन्मान आदर सत्कार मायेची उबदार शाल आणि प्रेमाचे पुष्पगुच्छ देऊन इथं सत्कार केला जाईल.
ट्रॉफी तुमच्या देऊन टाका आधी दोघांच्या दोघांना ट्रॉफी देऊ दे.
घेऊन टाका ना डायरेक्ट ट्रॉफी द्यायची होती.
नाही घेऊ दे, साम समोरच देऊ द्या, ते वेगळं नाही, देऊ दे, एवढं घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे. असं समालोचन त्यांना त्यांना द्या एका तुझ्यातनं एक दे, घेऊ दे, यांना आलेला एक देऊ देऊ दे.
हा घ्या घ्या, ट्रॉफी आहेत आपल्याकडे. असं बेस्ट बेस्ट बॉलर द्यायचा का?
हा सांग आधी आधी पहिले हे, हा हे बेस्ट बॉलर घे आणि नंतर तुम्हाला दोघांना
आता आता नाही नाही.
तर विनंती असेल संघाने इकडे लक्ष द्यायचं आहे. आता मुख्य ज्याचे मात्र सर्वांचे डोळे लागले होते, दोन्ही संघाने आतापर्यंत चांगला खेळ केला, दोन्ही संघाने देखील चांगला खेळ करून इथपर्यंत आले. शेवटी कुसरूड संघाने मात्र बाजी मारली, पहिले बक्षीस आपल्या नावावरती प्राप्त केलं.
करण द्यायचं, करण बेस्ट केले म्हणून बेस्ट बॉलर बॅट्समन.
बॅट्समन गणेश मोरे याच्या हस्ते करणला द्यायचं आहे.
तर बेस्ट बॉलर असेल आज,
बॉलर विजय
बेस्ट बॉलर ज्याने आज कित्येक बॅट्समनचे कित्येक फलंदाजाची मात्र दांडी गोल केली, असा मात्र बेस्ट बॉलर ठरतोय कुसरूड संघाचा. नो डाऊट कुसरूड एक्सप्रेस विजय यायचा आहे. बेस्ट बॉलर ज्याने मात्र आज चांगली गोलंदाजी केली, अंतिमच्या फायनलच्या षटकामध्ये फक्त आणि फक्त दोन धावा खर्च करून तीन विकेट मात्र आपल्या नावावरती प्राप्त केल्या. मी विनंती करतोय गणेश मोरे साहेबांना विनंती करतो की यायचंय बेस्ट बॉलर ज्याने मात्र फायनलच्या अंतिमच्या फेऱ्यामध्ये चांगली गोलंदाजी केली, दोन धावा देऊन तीन विकेट मात्र आपल्या नावावरती प्राप्त केल्या, असा एक्सप्रेस विजय यांना मात्र बेस्ट बॉलर देतोय आपण.
हे आता तुकाराम मोरे.
विनंती असेल टाळ्या वाजवायचे, कारण आतापर्यंत चांगला खेळ खेळलाय सर्वजण, प्रत्येकाला मात्र स्तुती करणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे बेस्ट बॅट्समन असेल, कारण आज पाहिलं तर खेळ चांगला राहिला, प्रत्येक जण आपल्या गावासाठी आपल्या वाडीसाठी खेळतो, मात्र प्रत्येक जण एक जिद्दी असती, चिकाटी असती, मात्र त्या बॅट्समनने मात्र सर्वांचं मन जिंकलं असा करण ठरतोय बेस्ट बॅट्समन. यायचंय करण, एक चांगली फलंदाजी करून आपल्या संघाला मात्र फायनल पर्यंत पोहोचवलं. मी विनंती करतो माननीय श्री तुकाराम मोरे साहेबांना की बेस्ट बॅट्समन करण, एक चांगली फलंदाजी पाहिली आपण आजच्या दिवसभरात. फायनल थोडासा संघ कुठेतरी पाठीमागे राहिला, परंतु चांगला खेळ राहिला.
विकास मोरे.
तर आता बेस्ट सिरीज तर आज ज्याने मात्र विकेट देखील प्राप्त केल्या, धावा देखील, क्षेत्ररक्षण देखील लाजवाब केलं, बाउंड्रीवरती मात्र असे झेल घेतले, असा मात्र बेस्ट सिरीज मध्ये ज्याचं नाव सुचवलं जातंय. यायचंय अर्जुन, यायचंय बेस्ट सिरीज साठी मात्र ज्याने स्वतःच्या संघासाठी झोकून दिलं, बेस्ट फिल्डर असू दे, बेस्ट गोलंदाजी, बेस्ट फलंदाजी ज्याने मात्र आजच्या दिवसामध्ये केले. विनंती करतो माननीय श्री विकास मोरे साहेबांच्या हस्ते बेस्ट सिरीजचा किताब द्यायचा आहे. चांगली फलंदाजी देखील राहिली, गोलंदाजी आणि लाजवाब फायनलला मात्र क्षेत्ररक्षण केले.
ट्रॉफी घेऊ दे, घेऊ दे एक बार, देऊ दे.
नाही नाही, दुसरं बक्षीस पहिलं तुम्हाला हे घ्या ट्रॉफी आणि नंतर दुसरं बक्षीस.
त्याचप्रमाणे समालोचक आज आजच्या दिवसभरात राहिलं विठ्ठल दादांना देखील मान सन्मान आणि ट्रॉफी देखील त्यांना दिली जाईल. विनंती करतो
रवी मोरे.
रवी मोरे साहेबांच्या हस्ते मात्र साहेबांना इथे मान सन्मान, आदर सत्कार आणि सन्मान चिन्ह दिले जाईल. रवी दादा यायचंय तुमच्या हस्ते मात्र साहेबांना मात्र इथं जे चांगली गोड समालोचक आज पाहिलं आपल्या वाणीतून त्यांना देखील इथं.
सन्माननीय सकाळच्या सत्रापासून ज्यांचा चांगला हातभार लागला समालोचनला, अत्यंत मंत्रमुग्ध असं समालोचन केलं ते आमचे सन्माननीय लहान बंधू संकेत साहेब यांचा सुद्धा मान सन्मान आयोजक कमिटीकडून त्यांना सुद्धा मान सन्मान दिला जातोय, सन्मान चिन्ह. तरी मी विनंती असेल की धीरज मोरे साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जाईल. विनंती असेल मान्यवरांना की सकाळच्या सत्रापासून ज्यांच्या मधुर आवाजात हे समालोचन ऐकलं, आमचे मुख्य समालोचक संकेत साहेब यांचा सुद्धा इथं मान सन्मान केला जातोय, त्यांना सुद्धा आपल्या आयोजकच्या मार्फत ही ट्रॉफी दिली जाते.
लास्ट मॅचची मॅन ऑफ the match पण द्यायचे, विजयला द्यायचे.
तर फायनलचा जो मॅन ऑफ the match राहिली होती तो देखील लास्ट मॅचचा मॅन ऑफ the match देखील इथे दिला जाईल. विजय यायचा आहे लास्टच्या मॅचचा मॅन ऑफ the match ज्यानं पाहिलं तर तीन विकेट आणि दोन धावा फक्त खर्च केल्या. नो डाऊट सामनावीर मात्र फायनलला जो ठरला असा विजय कुसरुंड एक्सप्रेस म्हणून ज्याच्याकडे पाहिले जाते त्याला देखील इथे सामनावीर म्हणून घोषित केलेले. विनंती करतो सचिन दादांच्या हस्ते मात्र इथे सामनावीरचं टी शर्ट दिले जाईल.
प्राईजचे नाही नाही, ही फर्स्ट प्राईज, सेकंड.
तर जाऊया, फायनल लढत झाली तिथे मात्र किल्ले मोरगरी संघ हा मात्र थोडासा कमी पडला. मात्र मित्रांनो क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये हार जीत होती. ज्या दिवसभरात तुम्ही सामने खेळले सर्वांचे मात्र जिंकले आणि मात्र फायनलला थोडस कमी पडला. मात्र पुन्हा एकदा नवी जोशाने पुढल्या टुर्नामेंटमध्ये मात्र पहिलं बक्षीस मारण्याचा प्रयत्न करावा. आता मात्र दुसऱ्या बक्षीसच्या मानकरी ठरत आहेत. किल्ले मोरगरी संघ संघ यायचा आहे स्टेजवरती, माझ्यावरती यायचं आहे संपूर्ण टीम.
द्वितीय पारितोषिक ज्यांच्या मार्फत आपल्याला लाभलेलं आहे ते म्हणजे माननीय श्री आनंदा मोरे साहेबांच्या मार्फत रोख रक्कम दहा हजार रुपये ज्यांच्या मार्फत आपल्याला द्वितीय पारितोषिक लागले. साहेबांना विनंती करतो,
प्राईज देणार आहेत दादा शेलार.
दादा शेलार साहेबांच्या हस्ते मात्र प्राइज मनी देण्यात येणार आहे आणि सौजन्य चषक सचिन साहेबांच्या हस्ते मात्र देण्यात येत आहे. यायचं आहे दादा शेलार, त्याचप्रमाणे सचिन दादा तुम्ही देखील यायचं आहे आणि संपूर्ण टीम.
पाच मिनिटं पाच मिनिटं ते जरा
आज संपूर्ण दिवसभरात चांगला खेळ राहिला दोन्ही संघाचा. किल्ले संघ देखील चांगला खेळ राहिला. तुम्ही देखील आज सर्वांचे मने जिंकले, तुमचा देखील सपोर्ट चांगला राहिला. गणपती बाप्पा. तर यायचा आहे पहिला संघ जो शिवप्रतिष्ठान चषक दोन हजार पंचवीस चा मानकरी ठरत आहे, कुसरूड संघ. यायचा आहे पूर्ण संपूर्ण टीम मंचावरती यायचं आहे. शिवप्रतिष्ठान चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसऱ्याचा मानकरी. या मात्र संघाने पूर्ण जिद्दी चिकाटी संपूर्ण समर्पण केले, आपल्या नावावरती मात्र छाप टाकली आणि प्रथम पारितोषिक आपल्या नावावरती. किल्ले मोरगरी संघ विनंती असेल थांबायचं आहे. किल्ले मोरगरी संघ प्रथम पारितोषिकचा मानकरी ठरत आहे कुसरुंड संघ, ज्याने मात्र आता आजच्या दिवसापर्यंत चांगला खेळ राहिला.
तो रुद्र मोरे, रोहित मोरे
रोहित मोरे साहेबांनी मात्र पहिले प्रथम पारितोषिक, तर रुद्र मोरे साहेबांना विनंती असेल यायचं आहे मंचावरती.
आणि मारुती मोरे.
त्याचप्रमाणे मारुती मोरे साहेबांनी देखील यायचं आहे मंचावरती, आपल्या हस्ते मात्र प्रथम पारितोषिक देण्यात येत आहे. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
त्यांना वाजवायला.
तरी मात्र हा संपूर्ण कार्यक्रम आयोजन देखील खास राहिला. हा संपूर्ण मात्र कार्यक्रम इथं समाप्त असा होतो.